Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. clauses second type आहे Adjective clause. Adjective clause मध्ये आपण एक महत्त्वाची गोष्ट बघितलेली, ती म्हणजे ज्या नाऊनला किंवा प्रोनाऊनला क्वालिफाय करणारा पुढे सबऑर्डिनेट clause बनवलेला असतो तो असतो Adjective clause. आजच्या प्रॅक्टिस सेशनमध्ये आपल्याला हेच आयडेंटिफाय करायचं आहे की तो जो clause आपण बनवलेला आहे हा नक्की कोणत्या पार्ट ऑफ स्पीचला इथे एक्सप्लेन करत आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती सांगत आहे किंवा क्वालिफाय करत आहे. म्हणजे तुम्हाला अशा पद्धतीने आज आयडेंटिफिकेशनसाठी काही क्वेश्चन्स दिलेले असतील, ते अटेम्प्ट करा. तुम्हाला जर आधीचे रूल्स आठवत नसतील तर एकदा रिव्हिजन करा आणि मग हे प्रॅक्टिस सेशन सॉल्व्ह करा. आजच्या लेक्चरमध्ये आपण 10 प्रश्नांचा अभ्यास करणार आहे. त्यापैकी तुमचा स्कोअर किती येतो हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. एक्सरसाइज बी ही आपली Adjective clause बद्दल आहे. ओके, आपल्याला डायरेक्शन्स काय दिलेले आहेत बघूयात आपण. Below are given the sentences for the students to find out adjective clause stating the noun or pronoun qualified by them. म्हणजे आपल्याला नाऊन किंवा प्रोनाऊन क्वालिफाय केलेलं आहे ते फक्त इथे आयडेंटिफाय करायचं आहे. Translate them in your own mother tongue as well. परत इथे महत्त्वाची नोट आहे, ही खूप महत्त्वाची नोट आहे ॲक्च्युली. तुम्हाला वाक्यांचे अर्थसुद्धा समजले पाहिजेत. तुम्हाला स्वतःला तुमच्या मातृभाषेत जर काही गोष्टी कळाल्या तर तुम्हाला हे जे काही सबटाईप्स आपण अभ्यासतोय याची कधीच भीती वाटणार नाही. त्यामुळे मिनिंग काय असतं हे सुद्धा गेस करण्याचा प्रयत्न करा. ओके, आपल्याला फक्त कुठल्या नाऊनला किंवा कुठल्या प्रोनाऊनला इथे क्वालिफाय केलं गेलं आहे तेवढंच आयडेंटिफाय करायचं आहे. सोपे आहेत या एक्सरसाइजेस खूप. फर्स्ट क्वेश्चन आहे, I know the man who came here. इथे आपण हू वापरून Adjective clause बनवलेला आहे. हू कंजंक्शन आपण व्यक्तीसाठी वापरतो, त्यामुळे इथे आपण the man या नाऊनला क्वालिफाय केलेलं आहे. ओके, सेकंड आहे, this is my pen which I gave you. Which हे कंजंक्शन जर आपण Adjective clause मध्ये वापरलं तर ते आपण एखाद्या वस्तूसाठी वापरलेलं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाची एक सोपी ट्रिक तुम्हाला सांगते Adjective clauses मध्ये नक्की कशाला क्वालिफाय करतो हे समजण्यासाठी. तर एक खूप महत्त्वाचा रूल आपण बघितला होता, अँटीसिडेंट जे असतात, अँटीसिडेंट म्हणजे काय, ज्याबद्दल आपण पुढे ॲडजेक्टिव्ह वापरलेलं आहे ते आणि जे ॲडजेक्टिव्ह आहे हे जवळजवळ वापरलेले असतात. म्हणजे इथे आपण मॅनबद्दल बोलत आहोत, हे जे नाऊन आहे याच्यासाठी लगेचच आपण हा Adjective clause बनवलेला असतो. सेम तसंच आहे, माय पेन हे आपलं एक नाऊन आहे, त्याबद्दल आपण व्हिच हे कंजंक्शन वापरून पुढे Adjective clause बनवला आहे. आता इथे फक्त नोटीस करण्यासाठी एकच गोष्ट आहे, ती म्हणजे जे नाउन्स असतात किंवा जे प्रोनाऊन्स आपण वापरलेले आहेत ते व्यवस्थित आयडेंटिफाय करा. या ठिकाणी the man हे एकत्रितपणे घेतलं पाहिजे फर्स्ट सेंटेन्समध्ये. सेकंड सेंटेन्समध्ये पण फक्त पेन ही वस्तू म्हणून चालणार नाही, माय पेन अशा पद्धतीने आपल्याला हे नाऊन आयडेंटिफाय करायचं आहे. ओके, थर्ड क्वेश्चन बघूयात.
I don't know any man that is present here. आता वाक्यामध्ये आपण एनी वापरलेला आहे म्हणून जे कंजंक्शन वापरलं ते आहे that. Okay, हा रूल आहे आपला खूप महत्त्वाचा, लक्षात ठेवा. जर वाक्यामध्ये आपण एनी, सम, the same असं काही वापरलं असेल तर त्या वाक्यामध्ये आपण Adjective clause ची सुरुवात करत असताना कोणत्याही WH वर्डपेक्षा, म्हणजे जे रिलेटिव्ह प्रोनाऊन्स असतात त्यांच्यापेक्षा दॅट हे कंजंक्शन वापरणं जास्त योग्य असतं. ठीक आहे, त्यामुळे या वाक्यामधलं आपलं नाऊन काय आहे? मॅन. ओके, आता एनी हा शब्द इथे आपल्याला वापरायचा नाहीये. कोणत्या नाऊनला क्वालिफाय केलेलं आहे? मॅन या नाऊनला ह्या Adjective clause नी, हा जो सबऑर्डिनेट clause आहे यांनी क्वालिफाय केलेला आहे. सो हे जे नाऊन आहे ते असेल man. Next question, he is such a man as will never cheat you. आता इथे आपण अ मॅनबद्दल डिस्कशन करत आहोत. तो एक असा माणूस आहे जो तुला कधीही चीट करणार नाही. आता इथे ॲज कंजंक्शन आपण का वापरलं? कारण आपण वाक्यामध्ये सचचा वापर केलेला आहे. ओके, Adjective clause चे सगळे रूल्स आठवत चला. सच जर आपण प्रिन्सिपल clause मध्ये वापरलं असेल तर कंजंक्शन म्हणून आपण ॲजचा वापर करत असतो Adjective clause मध्ये, आणि इथे अ मॅन या नाऊनला क्वालिफाय करण्यात आलेलं आहे. बेसिकली ॲडजेक्टिव्हची जी काही डेफिनेशन आहे ती तुम्हाला समजणं गरजेचं आहे. ॲडजेक्टिव्ज हे नाऊन किंवा प्रोनाऊनला क्वालिफाय करतात, म्हणजे त्यांच्याबद्दल अधिक माहिती सांगतात. सो जिथे आपल्याला या शब्दांबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन मिळते ते जे सबऑर्डिनेट clause चं वाक्य आहे ते आपल्याला Adjective clause सारखं कार्य करताना दिसतं. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आता. The boys that have been admitted to the hostel belong to Bhopal. या वाक्यामध्ये आपण that conjunction वापरलेलं आहे कारण आपण the boys म्हटलेलं आहे. ओके, त्या मुलांबद्दल आपण बोलत आहोत जे हॉस्टेलमध्ये दाखल झालेले आहेत किंवा ज्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे ते भोपाळचे आहेत असं आपण बोलत आहोत. म्हणून या वाक्यामध्ये आपल्याला हा जो Adjective clause आहे हा the boys या नाऊनला क्वालिफाय करताना दिसतो. ठीक आहे, नाऊन कोणता आहे? The boys. Next question, this is the best book that I have ever read. The best हे आपण वापरलेलं आहे या वाक्यामध्ये, म्हणजे सुपरलेटिव्ह डिग्री आहे आणि सुपरलेटिव्ह डिग्री वापरली असेल जर प्रिन्सिपल clause मध्ये तर पुढे जो आपण Adjective clause बनवतो तिथे कंजंक्शन म्हणून नेहमी दॅटचा वापर करायचा असतो. ओके, आपण थोडक्यात रूलसुद्धा रिवाईज करत आहे, त्यामुळे तुम्हाला बरीच मदत होईल तुमची रिव्हिजन होण्यामध्ये. हा जो Adjective clause आहे हा बुक या नाऊनबद्दल आपल्याला अधिक माहिती देतो, त्यामुळे या वाक्यातलं नाऊन काय आहे? बुक. ओके, किंवा मग the best book हे नाऊन असेल. Okay, next question, I have invited Mohan whose father is famous doctor. मी मोहनला बोलवलं आहे ज्याचे वडील फेमस डॉक्टर आहेत, प्रसिद्ध डॉक्टर आहेत, असा याचा अर्थ आहे. मग मोहन हे जे नाऊन आहे या नाऊनला क्वालिफाय करण्यासाठी आपण हा Adjective clause बनवलेला आहे.
आता आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. I have invited Ashok whom all of us admire. मी त्या अशोकला बोलवलं आहे ज्याला आपण सगळेजण ॲडमायर करतो. ओके, त्यामुळे हुज आणि हुम मधला काय फरक आहे ते तुम्हाला समजावं लागेल. जो आपण सेवन्थ क्वेश्चन बघितला त्यात हुज हे आपण वापरलं होतं कंजंक्शन म्हणून. मग आपण जर चा, ची, चे या पद्धतीचे प्रत्यय जर मराठीतल्या वाक्यात वापरले असतील, म्हणजे मोहनचे वडील या पद्धतीने आपण वापरलं म्हणून हुजचा वापर झाला आणि आपण त्याला ॲडमायर करतो, मग इथे ला प्रत्यय येत आहे, त्यामुळे आपण हुमचा वापर करणार आहे. ओके, बेसिकली कोणतं कंजंक्शन कधी वापरायचं हे तुम्हाला समजावं म्हणून मुद्दाम त्यांनी एक टिप दिलेली आहे की तुम्ही मराठीत सुद्धा ट्रान्सलेशन करा, ॲक्च्युली मदर टंगमध्ये ट्रान्सलेट करा असं सांगितलेलं आहे. ओके, मग इथे आपण हा जो Adjective clause बनवला आहे हा Adjective clause कोणत्या नाऊनला क्वालिफाय करत आहे, तर अशोक या नाऊनला. Okay, next question, the table the leg of which is broken is very costly. आता आपल्याला या वाक्याचा अर्थ समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. इथे तुम्ही बघितलं तर ऑफ which हे कंजंक्शन वापरलं आहे, पण आपण काय म्हणतोय की तो टेबल ज्याचा पाय तुटलेला आहे तो खूप कॉस्टली आहे. मग या वाक्यात आपण क्वालिफाय कशाला केलेलं आहे, अधिक माहिती कशाबद्दल सांगितलेली आहे, टेबलबद्दल, बरोबर. आपण त्या तुटलेल्या पायाबद्दल नाही सांगत आहे, आपण टेबलबद्दल अधिक माहिती सांगतोय. म्हणून हा जो clause आहे Adjective clause ऑफ which नंतर वापरलेला, हा ॲक्च्युली टेबल या नाऊनला क्वालिफाय करत आहे. मगाशी मी जे तुम्हाला सांगितलं होतं की अँटीसिडेंट जे असतात ते आपण ॲडजेक्टिव्हच्या आधी जोडून वापरलेले असले पाहिजेत, पण फक्त ऑफ which वापरताना एक बदल करावा लागतो आपल्याला, तेवढा इथे फक्त नोटीस करा. आपण हे जे लेग वापरलेलं आहे, हा जो लेग शब्द आहे तो मात्र आपण कंजंक्शनच्या आधी वापरला आणि द हे सुद्धा एक ॲडिशन करावं लागतं. याबद्दल आपण आपल्या आधीच्या लेक्चर्समध्ये व्यवस्थित डिस्कशन केलेलं आहे. Adjective clause सर्व माहिती एकाच लेक्चरमध्ये अशा पद्धतीचे जे लेक्चर आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईल. आता आपण लास्ट क्वेश्चन जो आहे त्यामध्ये कोणत्या नाऊनला क्वालिफाय करते ते बघूयात. The news he gave is wrong. आता तुम्ही म्हणाल की इथे आपण कंजंक्शनच वापरलेलं नाही आहे, तर हा सुद्धा रूल आपण बघितलेला आहे की कधी कधी आपण दॅट हे कंजंक्शन गाळून सुद्धा वाक्य बनवू शकतो Adjective clause मध्ये, आणि तेच इथे आपण आत्ता बघत आहोत. That conjunction इथे ॲक्च्युली हिडन आहे, ते दिलेलं नाही आहे, मेन्शन केलेलं नाही आहे, तरीही हा ॲडजेक्टिव्ह क्लॉजचाच प्रकार आहे, कारण आपण न्यूज या नाऊनबद्दल अधिक माहिती सांगतोय. त्यामुळे आपलं नाऊन काय आहे, the news. त्यांनी जी माहिती दिली किंवा त्यांनी जी बातमी दिली ती चुकीची आहे. मग काय चुकीचं आहे हे आपल्याला कळण्यासाठी the news या नाऊनबद्दल अधिक विस्तार दिलेला दिसतो सबऑर्डिनेट क्लॉजमध्ये. त्यामुळे हा जो Adjective clause आहे हा the news या नाऊनला क्वालिफाय करत आहे.
बेसिकली ॲडजेक्टिव्ज हे नाऊन किंवा प्रोनाऊनला क्वालिफाय करतात. इतकी माहिती जरी तुम्हाला असेल तरीही तुम्हाला ॲडजेक्टिव्ह clauses चे जे क्वेश्चन्स आहेत ते खूप छान पद्धतीने अटेम्प्ट करता येतील. आता तुम्ही ॲडव्हर्ब clauses बद्दल थोडीशी रिव्हिजन करा, कारण त्याचे सबटाईपसुद्धा खूप आहेत. पुढच्या लेक्चरमध्ये आपण ॲडव्हर्ब clauses च्या प्रॅक्टिस सेशनबद्दल डिस्कशन करणार आहे. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.